कृषी दिनापासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी आठ ठळक घोषणा एक जुलै दोन हजार चोवीस वार सोमवार. आज कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर चला पाहूया पहिली अपडेट. ही पहिली अपडेट आहे. येत्या दोन वर्षात एकशे त्रेसष्ट सिंचन प्रकल्प होणार पूर्ण. सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी नाबार्डकडून पंधरा हजार कोटीचं दीर्घकालीन कर्ज मंजूर. बत्तीसशे कोटी रुपयाचा कार्यक्रम दुष्काळी भागात पाणी पोहोचवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. राज्यात गाव तिथे गोदाम योजनेसाठी तीनशे एकतीस कोटीची तरतूद. कापूस, सोयाबीन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य. गाईच्या दुधासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाचं अनुदान. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्याची योजना कायम राहणार. राज्यात पडीक जमिनीवर बांबू लागवड करणार. शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौरपंप देणार असल्याचं या ठिकाणी कृषी अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेमध्ये जाहीर करण्यात आलेले आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेनुसार एकवीस ते साठ वर्षाच्या महिलांना पंधराशे रुपये देणार. राज्यात महिलांना दहा हजार पिंक रिक्षा देण्यात येतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. व्यावसायिक आणि व्यावसायिक शिक्षणासाठी महिलांना आठ लाख रुपये. आता चार नंबरची अपडेट पाहूया. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किमीचे रस्ते बांधणार. वेंगुर्ल्यात पाणबुडी प्रकल्प उभारण्यासाठी निधी देणार. माळशेज घाटात मुव्हिंग गॅलरी उभारण्यात येईल. शिराळा येथे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात येणार असं या ठिकाणी घोषणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार. पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पालखीतील दिंड्यांना प्रतिदिंडी दोन हजार रुपये. निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता सहा नंबरची अपडेट पाहूया. तृतीयपंथी तृतीयपंथी धोरण दोन हजार चोवीस जाहीर. भरती प्रक्रियेत तसेच सर्व शासकीय योजनांमध्ये स्त्री पुरुषासोबत तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध. तृतीयपंथीयांना राज्य शासनाच्या योजनेचा लाभ घेणं या ठिकाणी सुलभ होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील तृतीयपंथीयांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता सात नंबरची अपडेट पाहूया. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी अडोतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता.
गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विकास महामंडळामार्फत ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी ब्याऐंशी शासकीय विश्रामगृह स्थापन करण्याची या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थी व इतरांनासुद्धा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. आता आठ नंबरची अपडेट पाहूया. सौर ऊर्जा हरित ऊर्जा. म्हैसाळ जिल्हा सांगली येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प, अंदाजित किंमत एक हजार पाचशे एकोणपन्नास कोटी रुपये. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकरी कुटुंबांना लाभ होणार. स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, शिरसाई, पुरंदर यांच्यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनांचे सौर ऊर्जीकरण चार हजार दोनशे कोटी रुपये या ठिकाणी खर्च होणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या आठ महत्त्वपूर्ण ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.